मंडळी कशी आहेत? मजेत ना? हसताय ना? हसायलाच पाहिजे असं म्हणत अभिनेता निलेश साबळे हा घराघरात लोकप्रिय झाला. जवळपास दहा वर्ष चला हवा येऊ द्या या कार्यक्रमाने प्रेक्षकांचं मनोरंजन केले. दहा वर्षानंतर हा कार्यक्रम पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला आलाय, परंतु यामध्ये या कार्यक्रमाचे कर्ते धर्ते निलेश साबळे मात्र दिसत नाही. त्याचं कारण म्हणजे निलेश साबळेचा नवा कोरा चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. यासाठीच निलेश साबळे यांनी चला हवा येऊ द्या या कार्यक्रमातनं ब्रेक घेतल्याचं सांगण्यात येत आहे. याबद्दलच भाऊ कदम यांनी नुकत्याच एका मुलाखतीत खुलासा केला आहे. या मुलाखतीत भाऊ कदमने निलेशच्या यशासाठी आणि त्याच्या कामाचंही कौतुक केलं आहे. यासोबतच त्यांच्या आगामी चित्रपटाबद्दलही माहिती दिली. यावेळी भाऊ कदम म्हणाले, निलेश साबळे हा माझा मित्र आहे. तो खूपच प्रामाणिक आहे. त्याचं माझ्यावर खूप प्रेम आहे. त्याला माझ्याबद्दल काय वाटतं माहीत नाही. त्याच्या प्रत्येक प्रोजेक्टमध्ये मला घेतोच. आता त्याचा नवीन सिनेमा घेऊन येत आहे. या सिनेमाचं नाव चंद्रकांता. खूप मोठा सिनेमा आहे, खूप मोठी कास्टिंग आहे. मला माहीत नाही तो कसं करेल, कारण साबळे पहिल्यांदाच दिग्दर्शक म्हणून काम करणार आहे. याचं लेखनसुद्धा त्यानेच केलं आणि त्यात त्याने अभिनयसुद्धा केला आहे. भाऊ पुढे म्हणाला, हे सगळं त्याला झेपेल का याची मला काळजी होती. त्यामुळे त्याने हे एकदा केलं आणि त्याला यश मिळालं तर मग त्याला मागे फिरण्याची गरज नाही. तो यशस्वी व्हावा असं मला मनापासून वाटतं. जे टॅलेंट त्याने महाराष्ट्राला दाखवलं आहे ते जगाने पाहावं. त्यामुळे माझी देवाकडे प्रार्थना आहे हे झालं पाहिजे, कारण त्याने आम्हाला यशस्वी केलं तर तोही यशस्वी झाला पाहिजे. आम्ही पडद्यावर दिसतो पण लेखक दिग्दर्शक दिसत नाही, त्यामुळे तो दिसला पाहिजे असं मला मनापासून वाटतं. भाऊ पुढे म्हणाला, त्याच्या डोक्यात सतत काही ना काही चालूच असतं. तो एकदा लिखाणाला बसला की किती वेळ बसू शकतो. डॉक्टरकी करताना हुशार होताच, त्यामुळे लेखन करताना फक्त दोन अडीच तासच झोपतो, असं यावेळी भाऊ कदम म्हणाले. तर भाऊ कदम आणि निलेश साबळे या जोडीला पुन्हा एकदा एकत्र पाहायला तुम्हाला आवडेल का हे कमेंट्स करून नक्की सांगा.